तर मंडळी संध्याकाळचे पाच वाजलेत, शाळा सुटली आहे आपली आणि वेदूने khekda पकडलाय बघा. तर मित्रांनो पाहू शकता, हे बघा, हे बघा, हे भात लावून झालेलं आहे. हे बघा, पऱ्याला पाणी कमी आहे मस्त. आता संध्याकाळ झाले ना, सगळे आता बंद होत आहे. बागेत गुलाबाची फुलं बघा कशी एकदम मस्त फुलले. इकडे जास्वंदाचे चिखली करून लोक चालली घरी. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं थेट स्वागत आहे. तर मंडळी आत्ता आहे मी गावी आमच्या, बरोबर पाठी हा आपला गेट गावचा आणि बाजूला ही शाळा. तर मंडळी संध्याकाळचे पाच वाजलेत, शाळा सुटली आहे आपली आणि वेदूने khekda पकडलाय बघा. बैल सुद्धा आलेत, आता चालले घरी.
khekda पकडलेला आहे आम्ही. बघा, khekda पकडलेला आहे. हवाय तुम्हाला, जरा चला घ्या घ्या घ्या.
हा दे, जाता घरी जा. पुढे आपले सगळे भात लावणी करून माणसं आता घरी चाललेत. संध्याकाळचे पाच वाजले. हे बघा, हे बघा, पऱ्याला पाणी कमी आहे, सुकाट पर्या आमचा. नाही भातात पाणी घेतलेलं आहे. अजून लोक काम करतायत. तर मित्रांनो पाहू शकता, हे बघा, हे बघा, हे भात लावून झालेलं आहे. हे अजून इकडे गवत काढतायत मळीतलं. बाकी ती खालची मळी बाकी आहे आणि त्याच्या बाजूची, बाकी सगळं हे झालंय लावून, आजच झालंय. त्या साईडला खाली पण आहेत मळ्या सगळ्या, खाल तिकडे म्हणजे पुढे पण आहेत, आणि ते सगळे आता नाही म्हणजे करतच नाही कोण. या जेवढ्या जवळजवळ आहेत तेवढ्या केलेत.
पाऱ्यांना पाणी बघा, निसर्गाच्या एकदम म्हणजे कुशीत वसलेलं हे आमचं छोटंसं गाव आहे Kundi. पण इथलं सौंदर्य जे आहे ना खूप म्हणजे बघायला खूप भारी वाटतं. म्हणजे बघा धबधबे बघा, कधी आलात तर पावसाळ्यात एकदा बघू पाहू शकता आपला गाव कसा आहे तो. पूर्ण एकदम शुद्ध पाणी, नॅचरल एकदम. जिल्हा परिषद आदर्श उच्च प्राथमिक शाळा Kundi. हे टँकमध्ये कमळ फुललंय, कमळ कमळ मस्त. आता संध्याकाळ झाले ना, ते आता बंद होत आहे, सकाळी परत फुलणार. मस्त आहे. थोडा थोडा हलका हलका वारा चाल चालू आहे. शाळा आता सुटले. तर मंडई पहिली आहे ना इकडे, इथपासून म्हणजे त्या कोपऱ्यापासून पुढे पूर्ण अशी आम्ही आमच्या म्हणजे आम्ही शाळेत होतो तेव्हा बाग होती. आम्ही रोज मजा करायचो, म्हणजे शनिवारी पाणी घालायला खूप मजा करायचो, बागेला पाणी घालायचं वगैरे. इकडे सुद्धा होती अशी, इथून इथून सर्व त्या घसरगुंडीपर्यंत आडवी पूर्ण होती. हे आमचं पहिलं कबड्डीचं मैदान आणि इकडे खो खोचं मैदान. आता काय शाळेत पोरं मला वाटतं I think दहा ते पंधरा पोरं असतील. त्यामध्ये आता पोरं किती आहेत काय माहिती टीमसाठी. आणि हा इकडे शाळेचा आंबा, खूप आंबे लागतात मे महिन्यात वगैरे, भरपूर खाल्ले आम्ही या या वर्षी सुद्धा.
इकडे पहिली आमची अंगणवाडी होती, जुनी अंगणवाडी, एक एक हां जुनी होती भरपूर. नंतर आता मग इकडे शिफ्ट केले या वर्गामध्ये, इथे अंगणवाडी. आयुष्याची पहिली सुरुवात अंगणवाडीपासून. पोरांनी पोरांनी लावलेत वांगीची झाडं लावलेत, मिरच्यांची लावलेत. हे काय असं की वांगीच आहेत वाटतं, वांगी आहेत, फुलं आलेत वांगीला. मिरच्या बघा, पोरांची मेहनत फळाला आले, मिरच्या लागल्यात झाडाला. इकडे हे लावलंय काय झेंडूची झाडं. हा मंडई, हा हा बघा समोर हा आपला टॉवर दिसतोय ना, बी एस एन एलचा टॉवर आहे. दहा दिवस चालतो, पंधरा वीस दिवस बंद असतो. म्हणजे लोकांचं असं झालं आहे की रिचार्ज करतात, एक चार पाच दिवस वापरतात, नंतर बंद असतो. मग बंद असतो तो असतो, म्हणजे रिचार्ज संपेपर्यंत बंदच असतो. त्यामुळे खूप कंटाळा आहेत लोकं टॉवरला. खूप दिवस झाले असंच चालू आहे. अजून मला वाटतं ते प्रॉपर कनेक्शन झालेलं नाही, पण ते आपलं चेकिंगसाठी मला वाटतं चालू करतात. पण लोकांचं असं म्हणजे लोकं कसं आता चालू झाल्यावर लगेच सिम कार्ड घेतलं सगळ्यांनी, रिचार्ज विचार्ज केले, परत म्हणजे असा मध्ये बंद असतो चालू असतो. त्यामुळे खूप लोकं कंटाळलेत, सारखा बंद असतो, तक्रार करतात जाऊन. आणि ठीक आहे, आम्हाला तो जरी बंद असला तरी आम्हाला इकडे पांड्याचा वायफाय आहे आमच्या सरपंचांचा, तिकडे आम्हाला भेटतं नेट वापरायला. एकच आमची सुविधा म्हणजे आता तो टॉवर पहिला नव्हता टॉवर, तेव्हा इकडेच आम्ही पांड्याच्या इथेच वायफायवरती असायचो. त्याच्या पहिले आम्ही तिकडे ग्रामपंचायतीकडे असायचो. तेवढीच सुविधा होती आमच्याकडे नेटची. आता आहे वाटतं, आता चालू आहे टॉवर, जास्त दिवस नसेल, कधी जाईल पण ते समजणार पण नाही. बागेत गुलाबाची फुलं बघा कशी एकदम मस्त फुललेत. इकडे जास्वंदाची आहेत, पूर्ण इकडून अशी लाईनच आहे जास्वंदाची झाडं. बघा फुलं आलेत.
गावाला आहे ना चिमण्यांचे आवाज ऐकून खरंच खूप छान वाटतं. म्हणजे सारखे चिमण्यांचे आवाज चालूच असतात कुठे नाही कुठे. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये पण आवाज येत असेल, म्हणजे आपल्याला बॅकग्राऊंड सॉन्ग लावायची गरज नाही, चिमण्यांचा आवाज एवढा आहे. आता गणपतीला पूर्ण आमचं गाव भरणार आहे परत, म्हणजे सगळे सगळी घरं चालू असतात गणपतीतून. तेव्हा मजा मज्जा सुद्धा असते, खूप मजा असते. वातावरण बघा गावचं आमच्या, पूर्ण असं धुकं आलंय खाली आणि डोंगर दिसत नाहीत समोर, नाहीतर डोंगर सुद्धा दिसले असते. पूर्ण धुका आहे आणि गारवा आहे पूर्ण हवेला. हवा एकदम थंड थंड अशी थंडी लागते हवेने या. मस्त असं हिरवं गार झालंय सगळं. हे बघा म्हणजे समोरून पाऊस बघा किती जोरात येतोय. आणि या साईडला आहे बघा, इकडे पाऊसच नाही, तर तो हळूहळू पूर्ण पुढे येणार. इकडे बघा, इकडे काहीच पाऊस नाही, आत्ता आलाय. चला पळा. चिखली करून लोक चालली घरी. तर मंडळी तिकडून मगाशी धावत आलो इकडून इकडे खूप मोठा पाऊस येऊन गेला. कारण आता गावी आहे ना सध्या असा पाऊस आहे ना थोडा जास्त येतो आणि जातो लगेच. आणि हे बघा किती पडून गेलाय बघा, पाठी आहे बघा. ते एक पाचच मिनिटं लागला पण भरपूर लागला. तर मंडळी तुम्ही बारकाईने जर लक्ष केलं तर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला ऐकायला येत असेल चिमण्यांचे आवाज. कारण चिमण्या आहेत ना मंडळी, म्हणजे जिथे माणसं माणसांची वस्ती असते तिथे राहणं जास्त पसंत करतात. कारण त्यांना कसं माणसांच्या सहवासामध्ये म्हणजे हे क आपलं धान्य वगैरे किंवा आपण जे खातो शिल्लक जे असतं ते त्यांना खायला भेटतं. आणि आता तर जर तुम्ही पाहिलं ना तर सध्या चिमण्यांची संख्या जर भरपूर जरा कमी होत चालली, तर ती त्याची संवर्धन आपल्याला केलं पाहिजे. चला परत पावसाला.
तर मंडळी पाऊस काही थांबत नाही, परत आलाय. तर आता चाललोय मी घरी. तर आजचा आपला हा असाच छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.